समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पेडगाव येथील जिल्हा परिषद शाळेचा शताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या निमित्तानं आयोजित केलेल्या कृतज्ञता सोहळ्यामध्ये मनोगत व्यक्त करताना अनेक जुन्या स्मृतींना उजाळा मिळाला. गटविकास अधिकारी योगेश कदम, गटशिक्षणाधिकारी सोनाली विभुते, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन नवनाथ जाधव, शिक्षक समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, माजी संचालक चंद्रकांत मोरे, संजय दिडके, शहाजी खाडे, राजेंद्र भोसले, जयकर खाडे, जालिंदर विभुते, अनिल लावण, किसन मगर, विजय खाडे, सचिन माने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना गटविकास अधिकारी योगेश कदम म्हणाले, लोकांनी जिल्हा परिषद शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे. अनेक मोठी माणसे जिल्हा परिषद शाळेतून घडली आहेत. खाजगी इंग्लिश मीडियम स्कूल जसे दिसते तसं नसते. परिपूर्ण विद्यार्थी घडवण्यासाठी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक अनेक उपक्रम राबवले जात असतात. त्यामुळे गावाबद्दल जिव्हाळा, आत्मीयता दाखवण्याचं काम होत असते. शाळेच्या प्रगतीसाठी आपापल्या पद्धतीनं ग्रामस्थांनी योगदान द्यावे. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे म्हणाले, वेगवेगळ्या माध्यमातून माणूस मोठा झाला की त्याच्याबरोबर गाव आणि शाळेचं नाव मोठं होतं. ज्या गावाची शाळा चांगली त्या ठिकाणी क्राईम कमी असतो. पेडगाव येथील शाळा चांगली असल्यानं गावातील वातावरण नेहमीच प्रसन्न राहिल्याचं जाणवतं. सोनाली विभुते म्हणाल्या, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रगत तंत्रज्ञानाचे प्रभावी शिक्षण देण्यासाठी गावकऱ्यांनी शाळेस पाठबळ देणं गरजेचं आहे. माजी सरपंच अंकुशराव दबडे यांनी भाषणात जुन्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, श्री भोसले यांचीही समायोचित मनोगते झाली. सरपंच विनोद मोहिते, शाळा समिती अध्यक्ष आनंदराव जगदाळे, पोलीस पाटील विजय जगदाळे पाटील, शालिवाहन निकम, उपशिक्षक रवींद्र पवार यांनी स्वागत केले. कार्यक्रमास Abasaheb Jagdale, advocate T K. Jagdale, doctor Santosh More, Vasantrao Barge, Nivrutti Jagdale, Adhik Jagdale, Vijay Phadtare, Subhash Mohite, Ankush Lavand, Ajay Jagdale, PSI Hanumant Jagdale आदींसह शेकडो महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अद्विता डोईफोडे, आरोही बर्गे, अथर्व जगदाळे, इशिता जगदाळे, चिन्मय सुतार, तन्वी गायकवाड, अनुजा जाधव या तिसरी ते पाचवी इयत्तामधील विद्यार्थ्यांनी इंग्रजी भाषेतून कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय. विजय माने यांनी प्रास्ताविक केले. श्रीमती कुदळे यांनी आभार मानले. यावेळी निवृत्त शिक्षिका शालिनी शुक्ल यांनी स्मार्ट टीव्हीसाठी 25,000 तसेच इतर मान्यवर ग्रामस्थांनी शाळेला देणगी जाहीर केली. तर दुपारच्या सत्रात निवृत्त सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांचं व्याख्यान आणि शालेय विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमात चांगला प्रतिसाद मिळाला.
निर्माण झालेल्या आहेत आणि मग त्या निमित्तानं कुठंतरी मधल्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन, लोकांकडे चार पैसे आले, मग पैसे आल्यानंतर मग ते जिल्हा परिषदेच्या शाळेत कसं मुलांना घालायचं, अशा बऱ्याचशा गोष्टी, विचार, अशा सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून थोडंसं एक वेगळी फोर्सेस समाजामध्ये निर्माण झाले. परंतु मी सगळ्यांना सांगू इच्छितो, आता मी सध्या गट विकास अधिकारी आहे, मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेचाच विद्यार्थी आहे. जिल्हा परिषद शाळा कुकुडवाड, तालुका माण इथे माझं पहिली ते चौथी शिक्षण झालं. त्याच्यानंतर ज्यांनी सगळ्यांनी उल्लेख केला रयत परिवार, म्हणजे अण्णासाहेब कल्याणी विद्यालय असेल, त्याच्यानंतर Yashwantrao Chavan institute of science Satara, इथे माझं 12वीपर्यंत शिक्षण झालं. हे सांगण्यामागचा उद्देश असा आहे की इथं बहुसंख्य पालक, महिला भगिनी बसलेले आहेत आणि नेहमी आपण बघतो घरामध्ये चर्चा होती की मुलगा मुलगी जन्माला आलं, ठीक आहे, आता जेव्हा शाळेत घालायची वेळ येते तेव्हा मग आता कुठलं घालायचं, कुठल्या शाळेत घालायचं, आणि मग त्याच्यामध्ये ह्याचं पोरगं तिकडं आहे, त्याचं इंग्लिश मिडियमला आहे, ते पोराला न्यायला गाडी येते, म्हणजे आता ही शाळा चांगली आहे आणि मग तिथेच घातलं पाहिजे, असा सर्वसाधारण समज आहे. त्या समाजाबद्दल पण माझं काय म्हणणं नाही, ठीक आहे, आपल्याला दिसतं, परंतु दिसतं तसं सगळीकडे नसतं आणि म्हणून तर जग फसत असते. आणि सोनावणे साहेबांनी जो उल्लेख केला की इंग्लिश मीडियम मधल्या किती मुलं कुठल्या स्टेजला आहेत ह्याचा थोडासा जर आपण बारकाईने अभ्यास केला, समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, उद्योगाच्या क्षेत्रामध्ये जावा, राजकारणाच्या क्षेत्रामध्ये जावा, अधिकाऱ्यांच्या क्षेत्रामध्ये जावा, ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळेचे तुम्हाला 99% अधिकारी किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे जे विद्यार्थी किंवा लोक दिसतील तर ती जिल्हा परिषद शाळेचाच प्रॉडक्ट आहे. आणि अभिमानाने सांगायला आवडतं की फक्त ज्ञानार्जनाचं किंवा फक्त कुठंतरी शैक्षणिकच वातावरण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये नाही, तर शैक्षणिक वातावरणाबरोबर सुसंस्कृत विद्यार्थी कसा घडला जातो याची प्रायोरिटीने दक्षता जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आपण घेत असतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थी परिपूर्ण कसा होईल ह्याच्याकडे जिल्हा परिषदेच्या शाळेचं नियोजन लक्ष असतं आणि त्या दृष्टिकोनातून इथले आमचे सर्व शिक्षक हे प्रयत्न करत असतात. आपण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्या संकल्पनेतून आपण सातारा जिल्ह्यातली एक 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 प्रत्येक शाळा आपण स्मार्ट शाळा करण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन करत आहोत. आणि याच्यामध्ये स्मार्ट शाळेमध्ये फक्त बिल्डिंग किंवा शैक्षणिक जी आपली खोली आहे तीच फक्त स्मार्ट नाही, तर त्याच्या माध्यमातून शिक्षक आणि त्यांच्या माध्यमातून ज्ञानार्जन सुद्धा स्मार्ट पद्धतीने झालं पाहिजे. ते ज्ञानार्जन करत असताना आता मला वाटतं दबडे सरांनी उल्लेख केला की विद्यार्थी हा फक्त शैक्षणिक दृष्ट्या प्रगत झाला पाहिजे का, तर निश्चितपणे नाही, त्याला पर्यावरणाची जाण असली पाहिजे, त्याला समाजाचं ज्ञान असलं पाहिजे, गावाप्रती त्याची
माध्यमातून आपण पाहतो जिल्हा परिषद शाळा बोलक्या करतात, विद्यार्थ्यांना आकर्षित अशा करतात. त्या पाठीमागं त्या शाळेच्या शिक्षकाचं फार मोठं डिवोशन असतं, त्यांनी सर्व काही त्या शाळेलाच मानलेलं असतं आणि तेवढंच पॅरेंट्सचं म्हणजे गावातील लोकांचं त्यांना सहकार्य असतं. अशा शाळा होणं हे सर्वाधिक महत्त्वाचं आहे. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. शिक्षण हे सर्वश्रेष्ठ आहे. शिक्षणानेच माणसात माणूस पण येतं आणि माणूसपणा एवढं, माणुसकी एवढं या जगात मोठं काही नाही. सर्व भेदाभेदाच्या भिंती, अमंगळ जे आहे ते सगळं गळून पडतं ते फक्त शाळेमुळे. ते संस्कार करणारी ही शाळा आहे. आपण पाहतो, मी आज देखील एक पुढारी पेपरला एक न्यूज वाचत बसलो होतो जगदाळे साहेबाचा मेसेज येण्याच्या अगोदर. नक्षलवादी तेलंगणाकडे सरकले किंवा लपले, क्वेश्चन मार्क होता. याला राष्ट्र उभारण्यासाठी, सक्षम राष्ट्रासाठी, सजग आणि सक्षम राष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, शब्दातीत आहे, अद्वितीय आहे. त्यामुळे प्रत्येक शाळा, महात्मा गांधींनी चाललेल्या खेड्याकडे चाला. खरा भारत हा ग्रामीण भागात आहे, खेड्यामध्ये आहे आणि खेड्यातली शाळा कोणती असेल तर जिल्हा परिषद शाळा. शिक्षणाचा अधिकार हा सर्वांसाठी आहे. स्वतंत्र, समता, बंधुता हे शिक्षणाने येतं. विवेकीपणा, चांगले आचार, चांगले विचार हे शिक्षणामुळे साध्य होतात. मी मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जास्त सेवा केलेली आहे, प्रथमतःच ग्रामीण भागात आला आहे, पण अतिशय निर्भीडपणे, सभागीतपणे या ठिकाणी सांगतो, इंग्रजी माध्यमाच्या शाळा ग्लोबल असतात, परंतु त्या ठिकाणचा विद्यार्थी माझ्या दृष्टीने ना घरका ना घाटका असतो किंवा कच्चा घाटका असतो. त्याच्या भिंती, त्याचं बाजारीकरण झालेलं मी पाहतोय. परंतु खऱ्या अर्थाने मलाही दुःख होतं की माझे मुलं या शाळेत, अशा शाळेत घडले असते तर मला ह्या वयात त्यांची चिंता वाटली नसती. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं काय असेल तर आपली शाळा जपणं आणि तुम्ही इतरांसाठी खरोखर भूषणावह, आदर्श आणि प्रेरणादायी आहे, कारण तुम्ही शाळेचा शतक महोत्सव साजरा करत आहात. या शाळेतून घडलेले हिरे, या शाळेतून घडलेले माणसं, त्यांच्या अंगी खरोखर कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व आहे, असणार आणि राहील. आपण बऱ्याच ठिकाणी मी ह्या न्यूज देखील वाचतो. वाचाल तर वाचाल असतं म्हणून मला जरा वाचनाची आवड आहे. जसं वेळ मिळेल मी तसं काही ना काहीतरी पडेल ते मिळेल ते हातात येईल ते वाचत राहतो.
राहिलेला आहे. तर किमान ते 1.5 लाख रुपयाचं विमाग्रामचं बक्षीस गेल्या पुढच्या एक महिन्यामध्ये या ग्रामपंचायतीकडे आम्ही वर्ग करू आणि त्याच्यातून तुमच्या शाळेची जी काही गरज असेल ती तुम्ही भागवू शकता, असं मी या ठिकाणी जाहीर करू शकतो, जाहीर करतो. त्याच पद्धतीनं मित्र हो, दातृत्वाची भावना असावी. आपण कमवतो किती हो, एक विचार केला आपण एक इंटरनॅशनल शाळा पेडगावमध्ये तयार करायची असेल आणि पर डेचा एक पैसा, एक पैसा पर डेचं कॅल्क्युलेशन प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये केलं आणि तो एक पैसा जरी दान केला तरी ही इंटरनॅशनल शाळा निश्चितपणे होईल. इथं शिकलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याने आयुष्यातला पर डेचा एक पैसा जरी दान केला तरी ही शाळा इंटरनॅशनल निश्चितपणे होईल.
त्यानंतर दरवर्षी मी माझ्या दिवंगत पत्नीच्या नावे एक 2,500 3,000 रुपयाचा 8 ऑगस्टला दान करतो. मी हे सुरुवातीला मी काही फार मोठं दान करत नाही आहे, पण माझी ऐपत आहे, मला शोभेल सजेल पटेल एवढंच मी दान करू इच्छितो आणि ते दान करतो मी. तर 2016 पासून हा मी उपक्रम राबवतो. काही नाही कुठं करायचं 2,500-3 हजाराचं दान, तर सुरुवातीला आम्ही दोघं नवरा बायको ज्या शाळेत शिकलो त्या शाळेला गेलो. पुन्हा विचार केला याचा काय उपयोग नाही, ह्याच्यात 2-3 हजाराला काय व्हायचे, ते तर कोटीचे व्यवहार आहेत. पुन्हा मग आम्ही त्या नूतन शाळेला गेलो 2-3 वर्ष, तिथली बी परिस्थिती बदलली. तिथं काय वेळेला ती ग्रंथालयाची पुस्तक आणली. पुन्हा त्याच्यानंतर काही जण म्हणले तुमचा सत्कार घेऊ, अमुक करू. म्हणलं सत्कार घेऊन त्याची जाहीरपणा जाहिरात करणे इतपतलं माझं दान नाही आहे, पण माझं जे आहे, आम्हाला जे वाटतं, माझ्या कुटुंबामध्ये जे 5 सदस्य आहेत त्यात मी 2,500 रुपये घालतो आणि बाकीचे 4.
नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी है हया तेरी जो तू पलकों को झुकाए. रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू. तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें करे दो हरफी.
लाल साड़ी वो भी दिखे राजकुमारी, झुमके बिंदी और गजरे से रूप निखर जाए, फिर भी
तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें करे दो हरफी. तू जानू वानू जो कहता है बीवी तेरी हूँ लगता है सामे मोर सामे, मैं सामी सामी जो कहती हूँ मर्द मेरा तू लगता है सामे मोर सामे. तेरे पीछे पीछे चलूं जैसे, तेरे पीछे पीछे चलूं जैसे मंदिर की सीढ़ी पे चढ़ूं सामे, तेरे बगल बैठूं ऐसे जैसे शिव के बगल गौरी मोर सामे. वो डगर जहाँ तेरी नजर ले जाए रे प्रेम नगर सामे, ऐसा मैं अरे सामे आजा सामे बलम सामे बलम सामे सनम सामे.
अरे सामे आजा सामे बलम सामे परम सामे सनम सामे.
पुष्पराज, मैं झुकेगा नहीं. This is the tribute to Talaiwa. मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अंडा की जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के, मूछों को थोड़ा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, पेडगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.